नमस्कार, मी सपना Rich Creation मधून आज तुमच्यासाठी जबरदस्त ऑफर घेऊन आलेली आहे. आपल्या युट्यूबला ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांची नक्कीच लॉटरी लागणार आहे. अशी सुंदर ऑफर आपण घेऊन आलेलो आहे. एम बावीस सप्टेंबरला येते नवरात्री आणि ह्या नवरात्रीला नऊ कलर नाही तर तब्बल दहा कलरची नवरात्री ह्या वेळेला असणार आहे. दहा दिवस आपल्याला खूप सुंदर सुंदर असे दहा कलरचे नेकलेस घालायला मिळाले तर, कारण आपण कलर वाईज ड्रेस तर घालतो, त्याच्यानंतर साडी नेसतो, पण मॅचिंग असे आपल्याला नेकलेस किंवा मॅचिंग असं मंगळसूत्र मिळालं तर किती सुंदर कल्पना आहे ना. आणि ह्याच कल्पनेला आपण सत्यात उतरवणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता की Rich Creation खूप सुंदर असे कॉइन नेकलेस कॉइन घातलेला आहे. देवीचा कॉइन असलेला हा जो नेकलेस आहे त्याच्यामध्ये तब्बल दहा कलर आपण लॉन्च करत आहोत. त्याच्यामध्ये पहिला दिवस आहे बावीस सप्टेंबरला, पहिली माळ आहे पिवळी, दुसरी आहे राखाडी, तिसरी आहे हिरवी, चौथी आहे नारंगी, पाचवी आहे पांढरी, सहावी आहे लाल, सातवी आहे निळी, आठवी आहे गुलाबी, नववी आहे जांभळी आणि दहावी आहे मोरपंखी. हे सुंदर असे दहा कलरचे नेकलेस आणि मॅचिंग असे सिंगल इयरिंग. हा नेकलेसचा कॉम्बो जो आहे याची ऍक्च्युअल कॉस्ट आहे सोळाशे रुपये. सिंगल घ्यायचं असेल तर तुम्हाला दीडशे रुपये आणि इयरिंग हवे असतील तर पन्नास रुपये, असे दोनशे रुपयाला तो सेट होणार आहे. पण तुम्हाला दहा नेकलेसचा सोळाशे रुपयाचा कॉम्बो मिळणार आहे फक्त फक्त आणि फक्त आठशे नव्याण्णव मध्ये आणि तेही फ्री शिपिंग. तुम्हाला विश्वास बसणार नाही अशी खरंच ऑफर आहे आणि अप्रतिम असे सुंदर नेकलेस आहेत. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला फक्त युट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, त्यांच्यासाठीच ही ऑफर असणार आहे. तर तुम्ही युट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र तुम्हाला हा कॉम्बो हवा असेल तर सोळाशेलाच मिळणार आहे. आणि तुम्हाला जर फक्त आठशे नव्याण्णव मध्ये ही जर ऑफर घ्यायची असेल तर तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपला व्हिडिओ लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. एवढंच नव्हे तर नेकलेस सोबत आपण सुंदर असे दहा कलर असलेले मंगळसूत्राचे पेंडंट लक्ष्मी कॉइन मध्ये ते देखील आणलेले आहेत. तुम्ही इथून पाहू शकता. सुंदर असे हे बघा कॉइन आहे लक्ष्मीचं आणि हे मंगळसूत्राचे पेंडंट आहेत, हे देखील दहा कलर मध्ये असणार आहेत. ह्याच्यासोबत देखील इयरिंग येणार आहे आणि अठरा इंचची चैन येणार आहे, जी तुम्ही ह्याच्यामध्ये ऍडजस्ट करून रोज ज्या कलरचा मंगळसूत्र जो कलर आहे त्या कलरचा नेकलेस देखील घालू शकता, मंगळसूत्र देखील घालू शकता. या दहा पेंडंटच्या मंगळसूत्राची प्राइस आहे सहाशे रुपये. पण तुम्ही जर आपल्या युट्यूबला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला फक्त दोनशे नव्याण्णव प्लस शिपिंग ही ऑफर असणार आहे. आणि जर तुम्ही नेकलेस आणि मंगळसूत्र घेताय तर तुम्हाला फ्री शिपिंग मध्ये मिळणार. अजून एक आनंदाची बातमी सांगू तुम्हाला, आपल्या युट्यूबला जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ह्या कॉम्बोच्या ऑर्डर सोबत एक सुंदर असं फ्री गिफ्ट देखील मिळणार आहे.
फक्त तुम्हाला युट्यूबला सबस्क्राईब करणं आवश्यक असणार आहे. तर नक्की या युट्यूब आणि तुम्हाला सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही ऑर्डर देणार तेव्हा तुम्हाला ह्याचा स्क्रीनशॉट द्यायचा आहे की मी सबस्क्राईब केलेला आहे, मी लाईक केलेला आहे, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये एक सरप्राईज गिफ्ट देखील मिळणार आहे. तर ही ऑफर नक्कीच सोडू नका. सोळाशेचा कॉम्बो फक्त तुम्हाला आठशे नव्याण्णव ला मिळणार आहे. सहाशे रुपयाचा मंगळसूत्राचा कॉम्बो तुम्हाला फक्त टू नाईन्टी नाईन ला मिळणार आहे. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं आपल्या युट्यूबचं चॅनल तर तुम्हाला खूप सुंदर असं एक नाजूकसं गिफ्ट देखील मिळणार आहे. तर नक्की या ऑफरचा लाभ घ्या आणि असेच असंख्य व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक नक्की करा. नमस्कार.